आज मैं इस प्रेस वार्ता के माध्यम से आप सबके सामने प्रधानमंत्री जी की बीए की और एमए की दोनों डिग्रियां सार्वजनिक करना चाहता हूं। प्रधानमंत्री जी ने दिल्ली विश्वविद्यालय से बैचलर ऑफ आर्ट्स की डिग्री प्राप्त की है और गुजरात यूनिवर्सिटी से एमए की डिग्री राजनीतिक शास्त्र में प्राप्त की है।
काला धन आएगा, 15-15 लाख हर एक के अकाउंट में आएंगे, हा जो नारा आहे हा तुम्हाला लक्षात आहे का? 2014मध्ये BJP सरकार सत्तेमध्ये येण्याअगोदर हा नारा त्यांनी दिला होता आणि त्यानंतर लोकांना वाटलं की खरंच आमचे अच्छे दिन आने वाले आहे आणि म्हणून लोकांनी भरभरून मतं दिली असं सांगितलं गेलं. आणि त्यानंतर जे सरकार आज केंद्रामध्ये बसलेलं आहे ते 2014पासून केंद्रामध्ये सरकार आहे आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर आम्ही आता बोलणार नाहोत. आत्ता आम्ही फक्त बोलणार आहोत की आजचा जो विषय आपला जो आहे त्या विषयावर मला येण्याअगोदर एक 2-3 गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. त्यात आपण पहिल्यांदा समजून घेऊया, त्यानंतर बाकीच्या गोष्टी समजणं हे सोपं जाईल. महत्त्वाचं म्हणजे काय आहे की 2014मध्ये असं सांगितलं होतं की काळा धन किंवा ब्लॅक मनी विदेशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो आणणार आहोत आणि त्यानंतर जर तो आणला तर प्रत्येकाला 15-15 लाख रुपये मिळतील एवढा पैसा त्याच्या ठिकाणी आहे असं सांगण्यात आलं. लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्याच्यानंतर 2016-17मध्ये एक यादी घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये केसेस झाल्या. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जी नावं आहेत, सरकारने सांगितलं की जी नावं ब्लॅक मनी ज्यांचा आहे किंवा ज्यांचा काळा धन किंवा ज्या उद्योगपती असतील किंवा कोणी असेल, <clears throat> जो पैसा त्यांचा जगभरामध्ये ज्या बँका आहेत त्याच्यामध्ये आहे तो जर आम्हाला प्रकाशित करायचा असेल तर तसं करता येणार नाही, कारण प्रायव्हसीचा मामला आहे, गोपनीयतेचा मामला आहे आणि म्हणून ज्यांचे पैसे विदेशामध्ये आहेत त्यांची नावं आम्हाला सांगता येणार नाहीत. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा एक बंद लिफाफा देण्यात आला आणि त्यानंतर ती जी नावं आहेत ते आजपर्यंत गुलदस्त्यात आहेत. आजपर्यंत कोणालाही माहिती नाही की ब्लॅक मनी हा कोणाचा आहे आणि किती प्रमाणात आहे. फक्त एवढी माहिती मी दरवर्षी प्रकाशित होते की जो ब्लॅक मनी जो किंवा काळा धन हे विदेशांमध्ये अजून जास्त प्रमाणात वाढलेलं आहे, हे मात्र माहिती वृत्तपत्रामध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमामधून ऐकायला मिळते. नंबर 1. नंबर 2, आत्ता सध्याची जी जर आपण सध्याचा विचार केला तर सध्यामध्ये एक घटना घडली, ती म्हणजे 7 ऑगस्टला राहुल गांधींनी एक मोठा खुलासा केला आणि धमाका केला आणि त्यांनी सांगितलं की जो निवडणूक आयोग आहे हा संपूर्ण देशामध्ये मतांची चोरी करत आहे आणि पुराव्यासहित त्यांनी ते उघडं करून दिलं.
त्यानंतर खरं तर त्याची चौकशी होणं आवश्यक होतं, परंतु एक महिना झाला, मध्ये निवडणूक आयोगाने एक प्रेस कॉन्फरन्स पण घेतली, परंतु त्याच्यावर स्पष्टीकरण देण्याऐवजी त्यांनी चॅलेंजची भाषा केली आणि त्यांनी सांगितलं की जे काय तुम्ही म्हणताय ते ॲफिडेविटवर द्या किंवा प्रतिज्ञापत्रावर द्या, म्हणजे आम्ही चौकशी करू. त्याच्यानंतर राहुल गांधींनी सांगितलं की तुमचेच पेपर, तुमचेच वोटर लिस्ट, तुमचीच यादी आणि मी संविधानाची शपथ घेतलेली आहे, त्यामुळे वेगळी शपथ घेण्याची गरज नाही. आणि मागच्या महिन्याभरामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यानंतर राहुल गांधी बिहारमध्ये गेले, वोटर अधिकार यात्रा पण ते चालवत आहेत आणि त्यामध्ये सर्व ठिकाणी त्यांनी हे सांगितलेलं आहे की निवडणूक आयोग हा मतांची चोरी करत आहे आणि ते मतांची चोरी गेल्या वर्षभरापासून हे जे प्रकरण तापलेलं होतं त्याच्यावर पडदा पाडण्यासाठी म्हणून आणि मान्य एक प्रकारे असं त्यांनी कबुली केलेली आहे की आम्ही SIR कशासाठी आणलेलं आहे का, तर ज्यांची जे मेलेले आहेत किंवा जे घुसखोर आहेत किंवा बांगलादेशी असतील, रोहिंग्या असतील, त्यांची नावं आम्हाला कमी करायची आहेत म्हणून आम्ही हे करतोय. परंतु त्याच्यामागे त्यांचा जो डाव होता तो वेगळा होता आणि त्याच्यामागे नागरिकता तपासणं हा सुद्धा विषय त्यांनी लावला. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये ह्या केसेस झाल्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ह्या गोष्टीवर आता त्या ठिकाणी वादविवाद सुरू आहे. नंबर 2, परंतु त्या ठिकाणी एक राहुल गांधींनी दोन गोष्टीची मागणी केली होती की त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की जे काही CCTV footage आहेत आणि जे काही इलेक्ट्रॉनिक वोटिंग लिस्ट आहे ती तुम्ही आम्हाला द्या. त्याच्यामागे एक स्पष्टपणे मागणी ही होती की मागच्या 10 वर्षामध्ये आम्हाला संशय आहे की आमच्या मतांची चोरी झालेली आहे आणि ती जर उघडी करायची असेल तर आम्हाला CCTVची गरज आहे. CCTVची गरज कशासाठी, तर तुम्ही समजून घ्या. CCTVची गरज यासाठी की काय होतं आहे की जी निवडणूक प्रक्रिया आहे ती 2-2 3-3 महिने, 1-1 2-2 महिने चालते आणि त्यामुळं काय होतं की प्रत्येक ठिकाणी जे काही स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये महिना 2 महिने ती जी स्ट्रॉंग रूममध्ये मशीन पडलेले असतात त्या मशीनच्या बाबतीमध्ये तिथं कोण जातं, काय करतं किंवा काय काय तिथं मतांची चोरी होऊ शकते काय. आणि मध्ये खूप सारे असे व्हिडिओ क्लिप्ससुद्धा व्हायरल झाल्या होत्या की ज्याच्यामध्ये स्ट्रॉंग रूममध्ये कोणतरी जातं आहे, कोणतरी येतं आहे, ह्या गोष्टीसुद्धा खूप साऱ्या त्याच्यामध्ये लोकांपुढं आलेल्या होत्या. त्याच्यामुळं नक्की तिथं मतं आमचे सुरक्षित आहेत की नाहीत किंवा CCTV ऐन टायमाला कसं बंद पडतं, काही काळासाठी तिथं ब्लॅकआउट होतं अशा, आणि मग त्यामध्ये काय केलं जातं नक्की ते, कारण ते इलेक्शन कमिशनचा कारभार आहे सगळा, तो पारदर्शक असणं महत्त्वाचं आहे. 24 तास CCTV चालू राहिले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये एक एक गोष्टीची नोंद असली पाहिजे आणि लोकांना ते समजलं पाहिजे की जेणेकरून लोकांचा त्याच्यावर विश्वास असला पाहिजे. परंतु ते काय झालं आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही CCTV footage कोणाला देणार नाही आणि रिडेबल जे वोटिंग लिस्ट आहे, डिजिटल वोटर लिस्ट, ती आम्ही कोणाला देणार नाही. त्याचं कारण काय सांगितलं, गोपनीयता, प्रायव्हसी. म्हणजे ब्लॅक मनी आम्ही कोणाचे नावं सांगणार नाही कारण गोपनीयता. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे की voter list आणि CCTV, त्याच्या मागं काय कारण, गोपनीयता. आता तिसरा जो विषय आजच्या व्हिडिओचा आपला आहे.
त्याच्यामध्ये जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी आपलं जे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाला सादर केलं, त्या निवडणूक आयोगाच्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं किंवा लिहिलं होतं की मी दिल्ली युनिव्हर्सिटीमधून BA केलेलं आहे आणि MA जे आहे ते गुजरात युनिव्हर्सिटीमधून केलं होतं. त्यांनी जे वर्ष सांगितलं होतं ते 1978ला मी दिल्ली युनिव्हर्सिटीमधून माझं ग्रॅज्युएशन केलेलं आहे, BAची डिग्री मी घेतलेली आहे आणि MAची जी डिग्री आहे ती एंटायर पॉलिटिकल सायन्स याच्यामधून मी गुजरातमधून घेतलेली आहे डिग्री, असं त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये लिहिलेलं आहे. आता हे प्रतिज्ञापत्रामध्ये इलेक्शन कमिशनच्या माध्यमात किंवा त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. कारण काय आहे की आपल्याकडे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे किंवा ह्या गाईडलाईन्स आहेत की जो पण माणूस निवडणुकीला उभा राहतो त्याला त्याची फायनान्शियल कंडिशन, त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आणि त्याचं एज्युकेशन जे आहे ते लिहावं लागतं आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ती नोंद केली. आता जर तुम्ही नोंद करताय तर याचा अर्थ तुम्ही खरंच तुमच्याकडे ती डिग्री आहे म्हणून तुम्ही हे करताय, असा त्याचा सरळ अर्थ होतो की मी ग्रॅज्युएट आहे आणि म्हणून मी डिग्री देतो. आणि जर मी ग्रॅज्युएट आहे तर मला माझ्याकडे जी डिग्री आहे ती मला प्रकाशित करायला किंवा लोकांना दाखवायला काहीही अडचण येणार नाही. परंतु याच्यामध्ये 2017 पासून ह्या मुद्द्यावर खूप म्हणजे चर्चा सुरू आहे आणि आम आदमी पार्टी म्हणा किंवा इतर पार्टींनी सुद्धा याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की जी काही डिग्री आहे ती योग्य नाही किंवा बोगस आहे, किंवा ज्या प्रकारे काही डॉक्टरांचे सर्टिफिकेट्स बोगस असतात, काही काही नकली डॉक्टर असतात किंवा काही नकली शिक्षक असतात किंवा काही पैसे भरून सर्टिफिकेट गोळा करून नोकऱ्यांना लागतात, असे जे आरोप असतात ना, त्याच्यापैकीच हा एक आरोप आहे की ही जी डिग्री आहे त्याच्यामध्ये जो फॉन्ट आहे त्याच्यावर खूप लोकांनी प्रश्न उभे केले होते आणि सांगितलं होतं की ही जी डिग्री आहे ही आम्हाला योग्य वाटत नाही किंवा ती बोगस वाटते. आणि म्हणून एक RTI activist आहे, त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीकडे एक अर्ज दाखल केला की 1978 साली जेवढे पण RTIच्या अंडर म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन जो कायदा आहे, माहितीचे अधिकार, त्याच्या अंडर त्यांनी एक ॲप्लिकेशन दिलं की आम्हाला जी काही 1978ची जी बॅच आहेत दिल्ली युनिव्हर्सिटीची, त्याच्यामधून जे लोक पासआउट झाले, जे लोक पास झाले त्यांची एक यादी आम्हाला पाहिजे किंवा ती आम्हाला तपासायची आहे की कोण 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 त्यावेळेस बसलेलं होतं आणि कोणाला किती मार्क मिळाले आणि ही ज्या डिग्री आहेत ती खरी आहे की खोटी हे आम्हाला बघायचं आहे. आणि त्यासाठी त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीकडे एक अर्ज केला. त्याच्यानंतर दिल्ली युनिव्हर्सिटीने सांगितलं की आम्ही ही तुम्हाला पब्लिक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. आणि त्यांनी ते त्याच्यानंतर त्यांनी जे काही चीफ इन्फॉर्मेशन जे कमिशन आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिल्लीमध्ये जे काही मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, सर्वांचे चीफ माहिती अधिकारी, त्यांच्याकडे त्यांनी तक्रार जाहीर केली की हे जे दिल्ली युनिव्हर्सिटीवाले आहेत हे आम्हाला पंतप्रधानांची किंवा 1978ची जी बॅच आहे त्याचे आम्हाला जे काही कागदपत्र तपासायचे आहेत ते आम्हाला दाखवत नाही आहेत. त्याच्या दिल्ली युनिव्हर्सिटीला की हे जे लोक माहिती मागत आहेत ही तुम्ही त्यांना दाखवा. परंतु इलेक्शन किंवा त्या दिल्ली युनिव्हर्सिटीने काय केलं, त्या ठिकाणी न जाता ते गेले कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये त्यांनी केस दाखल केली की ही जो काय मामला आहे किंवा हे जे मॅटर आहे ते मग गोपनीयतेचा हनन करणार आहे, अशा प्रकारचे त्यांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर हा जो अर्ज आहे त्याच्यावर मागच्या 5-7 वर्षापासून सुनावणी सुरू होती आणि मागे जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याचा निकाल पण राखून ठेवला होता आणि आता त्यांनी एक निकाल जाहीर केलेला आहे. त्याचं कारण सांगितलेलं आहे की तो दिल्ली युनिव्हर्सिटीचा अधिकार आहे किंवा दिल्ली युनिव्हर्सिटीने जर सांगितलं आहे हा गोपनीयतेचा मामला आहे आणि हे आम्हाला दाखवता येणार नाही तर ते आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. सर्वात महत्त्वाचं आता गोष्ट कोणती समजून घेतली पाहिजे की जेवढ्या पण गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीज आहेत, जेवढ्या पण सरकारी संस्था असतात त्या राईट टू इन्फॉर्मेशनच्या अंडर येतात, प्रायव्हेटमध्ये येत नाहीत, परंतु ज्या पण गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत त्या सर्व RTIच्या अंडर येतात. त्याच्यामुळं तिथे माहिती देणं हे बंधनकारक आहे कायद्याने. परंतु आता काय झालं माहिती आहे का की सर्व ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, म्हणून मी तुम्हाला पहिलं सांगितलं की बोललं एक जातं आहे, केलं एक जातं आहे. काळा धन येणार म्हटलं आणि त्याच्यावर निवडणुका लढल्या, लोकांना फसवलं गेलं आणि नंतर जुमला सांगितलं गेलं. त्याच्यानंतर सांगितलं गेलं की आम्ही यादीत जाहीर करू शकत नाही कारण हे गोपनीयता आहे. नंतर आता इलेक्शन कमिशन म्हणतंय CCTV आम्ही देणार नाही, रिडेबल आम्ही वोटर लिस्ट देणार नाही कारण गोपनीयतेचा मामला आहे. आता पंतप्रधानांची जी डिग्री आहे तो वादाचा विषय आहे. त्यांनी जर इलेक्शन कमिशनमध्ये ॲफिडेविटवर दिलेलं आहे की माझं हे शिक्षण झालेलं आहे, तर त्यांनी ती जाहीर करायला काहीच हरकत नाही. आणि त्याच्या पूर्वी जर तुम्हाला आठवत असेल तर जे काही देशाचे गृहमंत्री आहेत आणि त्यावेळचे वित्तमंत्री त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यामुळे त्यांनी दोन्ही डिग्र्या दाखवल्या होत्या की आपले जे पंतप्रधान आहेत त्यांची ही BAची डिग्री आहे, MAची डिग्री आहे, त्यांनी त्या डिग्र्या दाखवल्या होत्या. मग आता त्या दाखवल्या होत्या तर मग त्या जर डिग्र्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे बघण्यासाठी जर तुम्हाला डॉक्युमेंट्सची इन्स्पेक्शन घ्यायची असेल, डॉक्युमेंट चेक करायचे असतील तर त्याच्यामध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीला ऑब्जेक्शन असायचं काहीच कारण नाही. कारण हे ज्या डिग्री असतात किंवा हे जे असतं हे सरकारी कागदपत्र आहेत, परंतु सरकारी कागदपत्रसुद्धा हे जर आम्हाला द्यायची मिळणार नसतील तर आज प्रश्न निर्माण होतो की RTIच्या अंडर मग नेमकं कोणत्या माहिती मिळणार. आम्हाला जर राईट टू इन्फॉर्मेशनचा जो आमचा अधिकार आहे, माहितीचा अधिकार आम्हाला आहे, तर तो त्याच्या अंडर आम्ही कोणती माहिती मागायची, सरकारशी संबंधित किंवा जे काही प्रतिष्ठित लोक आहेत, मोठे लोक आहेत त्यांची नावं बाहेर येऊ नयेत किंवा त्या काही जे काही घोटाळे आहेत, स्कॅम आहेत किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेर येऊ नये आणि म्हणून लोकांनी ती माहितीच मागायची नाही का? मग RTIचा अधिकारचा अर्थ काय राहिला किंवा त्याचा उपयोग काय राहिला, हा सुद्धा प्रश्न आज लोकांच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि म्हणून मला हेच आपल्याला सांगायचं आहे की जर राईट टू इन्फॉर्मेशन हा कायदा आहे तर तो सर्वांसाठी लागू आहे, देशातील प्रत्येक नागरिकाला लागू आहे. आणि जर ह्या कायद्याचं जर उल्लंघन होत असेल तर आता लोकांनीच ह्याचा प्रश्न विचार केला पाहिजे की आपली जी लोकशाही आहे ती खरंच मजबूत होती आहे का ती ढासळायचा प्रयत्न केला जातोय, ह्याच्यावर तुम्ही आता विचार केला पाहिजे. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह एक नवीन मुद्द्यावर. धन्यवाद.